ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे अकरा जुलैला बोंबाबोंब आंदोलन. कवठेमहांकाळ येथे गटविकास अधिकारी यांना दिले निवेदन. पोलीस निरीक्षक कवठेमहांकाळ पोलीस ठाणे यांना सुद्धा निवेदन देण्यात आलं. कवठेमहांकाळ तालुक्यातील ग्रामपंचायतमधील कर्मचाऱ्यांनी त्यांच्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात सहाय्यक गटविकास अधिकारी उल्हास भांगे यांना निवेदन दिलं. कर्मचाऱ्यांनी अकरा जुलै रोजी एक दिवसीय बोंबाबोंब आंदोलनाचा इशारा दिला आहे. ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेने दिलेल्या निवेदनात खालील प्रमुख मागण्या केल्या आहेत. जानेवारी ते जून दोन हजार पंचवीस पर्यंतचे थकीत वेतन तात्काळ खात्यावर जमा करावे. मागील दहा महिन्याचा वेतन फरक अदा करावा. जाहीर केलेला तीन हजार चारशे दहा राहणीमान भत्ता फरकासह तात्काळ द्यावा. भविष्यनिधी कपात करून बँकेत न भरलेल्यांवर योग्य कारवाई करावी. सर्व कर्मचाऱ्यांची सेवा पुस्तिका अद्ययावत करावी. ओळखपत्रे त्वरित वितरित करावी. पाणी पुरवठा व सफाई कर्मचाऱ्यांना आवश्यक संरक्षण साहित्य पुरवावं. शासनाच्या वेतन प्रणालीची वाट न पाहता ग्रामपंचायतींनी नियमित पगार अदा करावा. संघटनेच्या म्हणण्यानुसार शासनाने वेळोवेळी काढलेल्या परिपत्रकांची योग्य अंमलबजावणी होत नाही. तसेच ग्रामसेवकांकडून किमान वेतन फंड, रजा भत्ते याबाबत अंमलबजावणी होत नाही. तसेच संघटनेला आवश्यक माहिती न दिल्याची तक्रार करण्यात आली. सदर मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून वरील प्रश्न न सुटल्यास अकरा जुलै रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर एकदिवसीय बोंबाबोंब आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. या निवेदनावेळी जिल्हाध्यक्ष दादासाहेब झुरे, तालुका अध्यक्ष माणिक देसाई, सचिव नारायण कोळेकर, आर एन जाधव, संजय गरड, राजाराम मंडले, अरविंद मोठे, समीर शेख, महावीर काकडे, सागर जगताप, नंदकुमार भोसले, धनाजी कांबळे, गोटी पवार, यशवंत माने, अंबरनाथ कोळी सहकर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. T S news मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.